G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
की भारत माता की वंदे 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 जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंदिर परिसरातील अतिक्रमण हटवलेच पाहिजे. मंदिर परिसरातील अतिक्रमण, मंदिर परिसरातील अतिक्रमण, सिटी सर्वेला चुकीच्या झालेल्या नोंदी रद्द झाल्याच पाहिजे. सिटी सर्वेला चुकीच्या झालेल्या नोंदी रद्द झाल्याच पाहिजे. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, हर हर. अहिल्यानगरमध्ये कर्जतच्या श्री हनुमान मंदिराच्या परिसरातील आणि मल्लिकार्जुन मंदिराच्या परिसरातील अतिक्रमण प्रशासनानं काढली पाहिजेत, यासाठी उपोषणाला बसलेले श्री माने, श्री परदेशी, श्री मस्के आणि बोंगाडे दाम्पत्य हे पाच जण अहिल्यानगरमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी आज कर्जतमध्ये हिंदू समाजाच्या वतीनं रास्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे आणि या रास्ता रोकोला पाठिंबा देण्यासाठी मी आज आवर्जून इथं उपस्थित आहे.
गेल्या काही वर्षांपासून हे भोंगाडे दाम्पत्य हे सातत्यानं संघर्ष करतायत. त्यांचा प्लॉट त्यांना दुसऱ्या ठिकाणी दाखवला जातोय आणि म्हणून ते उपोषण करतायत. मागेही त्यांनी उपोषण केलं आणि त्या उपोषणाच्या काळामध्ये त्यांचा मुलगा आजारी पडला. त्या मुलाकडे त्यांना लक्ष देता आलं नाही, दुर्लक्ष झालं, दुर्दैवानं त्या मुलाचा मृत्यू झाला. अशी दुर्दैवी घटना या अतिक्रमणामुळे घडलेली आहे. दुसरा विषय, जे हनुमान मंदिर परिसर आहे, सिटी सर्वे नंबर एक, सिटी सर्वे नंबर दोनशे चव्वेचाळीस, दोनशे पंचेचाळीस आणि दोनशे सत्तेचाळीस यांची मोजणी झाली. अतिक्रमण काढण्याच्या सूचना आल्या. तहसीलदारांनी गंमत केली. सात दिवस अगोदर सूचना आल्याच्या नंतर दिल्लीमध्ये निवडणूक आयोगाची प्रेस कधी होते त्याच्याकडे हा लक्ष ठेवून बसला आणि तिकडं जेव्हा प्रेसला अधिकारी बसले ना, इकडं जेसीबी चालू केला आणि ते बी पहिलं हिंदूच भिताड पाडून टाकलं. अरे कुठल्या तुम्ही विश्वात आहे? माझी मागणी आहे प्रशासनाकडे, प्रांत साहेबांनी लिहून दिलाय की आम्ही तात्काळ कारवाई करू. चौदा दहा दोन हजार चोवीस ला आचारसंहिता लागली. आता मी बोलत आहे त्या दिवशी तारीख आहे सोळा मे. प्रशासनानं तात्काळ या सगळ्या मंदिराच्या परिसरामध्ये, अरे कोंबड्या खाताय, बोकडं खाताय, मंदिराच्या पुढं टाकताय, हे काय तुमच्या बापाचं मंदिर आहे का? सहा हजार सहाशे स्क्वेअर फूट मंदिराची जागा गेली कुठं? ती प्रशासनानं तात्काळ मोकळी करून दिली पाहिजे. आणि मंदिराच्या परिसरामध्ये कुणीही ज्यांची मंदिरावरती श्रद्धा नाही, ज्यांची देवावरती श्रद्धा नाही, जे देवाला मानत नाही त्यांनी त्या मंदिर परिसरामध्ये अजिबात फिरकायचं नाही. अशा पद्धतीची कठोर भूमिका ही कर्जतच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेण्याची आवश्यकता आहे आणि ती आमची सगळ्यांची मागणी आहे. ते अतिक्रमण काढणार कधी? लिहून दिलंय तुम्ही. आज तुम्ही त्याच्यावरती कठोर भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. तात्काळ तुम्ही ते सगळं अतिक्रमण काढून टाका. कोर्टात जाऊ दिलं तुम्ही लोकांना, कोर्टात जाऊन काही लोकांनी स्टे घेतलाय, एका व्यक्तीने कोर्टामध्ये जाऊन स्टे घेतलाय. सातशे पस्तीस गट नंबर, सात सर्वे नंबर सातशे सदोतीस सिटी सर्वे नंबर याची अजून मोजणी झाली नाही. तिथलं अतिक्रमण तुम्ही कधी काढणार आहे? याच्याबद्दल तात्काळ प्रशासनानं भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. आणि हे आमचे सगळे मावळे रस्त्यावरती किती वेळा उतरणार? आता जर तुम्ही नाही कारवाई केली तर मग आमच्या पोरांनी कायदा हातात घेतला तर प्रशासनानं परत बोंबा मारू नये, हे मला प्रशासनाला आवर्जून सांगायचं आहे. परत तुम्ही म्हणा हे असं कसं केलं, मग शेवटी आम्हाला हातात कायदा घ्यावा लागेल.
अरे आम्ही या हिंदू राष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्रामध्ये राहतो. हे जे सगळे आता तुम्ही बघितलं, प्रशासन प्रशासनानं हे बघायला पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री विशाळगडावरचं अतिक्रमण तात्काळ काढून टाकलं. किती वर्षापूर्वीची मागणी होती, ते कुणाला करणं शक्य नव्हतं. प्रतापगडाच्या पायथ्याशी जे अतिक्रमण केलं होतं जिहाद्यांनी, ते सगळं तोडून टाकलेलं आहे. आणि म्हणून इथं अहिल्यानगर जिल्ह्याच्या कलेक्टरनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. नुसतं कर्जत नाही, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र सरकारची जागा, गायरान, गावठाण किंवा राज्य सरकारच्या कुठल्याही खात्याची जागा, मग ते सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, मग ते ग्राम विकास विभाग असेल, वन खाता असेल, जलसंपदा विभाग असेल, कोणत्याही खात्याच्या जमिनीमध्ये जिहाद्यांनी जर आक्रमण अतिक्रमण केलं असेल तर कुणाचीही मुलाहिजा न ठेवता तात्काळ सरकारची जागा जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांनी तात्काळ ताब्यात घ्यावी आणि तशा पद्धतीच्या सूचना प्रत्येक तहसीलदाराने प्रांतांना द्याव्यात. तिथं जे कर्जतमध्ये रस्त्यावरती उतरलेलं आहे त्याची अत्यंत गंभीर दखल हे कर्जत प्रशासनाने घेतलेली आहे. स्वतः प्रांत साहेब इथं उपस्थित आहेत, तहसीलदार साहेब आहेत, पी आय साहेब आहेत आणि नगर परिषदेचे अधिकारी पण इथं उपस्थित आहेत. तर आपल्या सर्वांच्या भावना माननीय प्रांत साहेबांच्याकडे आपण व्यक्त केलेल्या आहेत आणि त्याच्या संदर्भात आता प्रांत साहेब काय सूचना देते ते त्यांच्या तोंडून आपण ऐकू.
आज या ठिकाणी माननीय आमदार पडळकर सर आलेले आहेत. माझी सरांशी आणि कार्यकर्ते यांच्याशी चर्चा झाली, मुख्याधिकारी यांच्याशी सुद्धा फोनवरून चर्चा झाली. माझी आधीपासूनची भूमिका राहिलेली आहे, गेल्या सात महिन्यापासूनचा हा विषय आहे की नेहमी नगरपालिका म्हणते की ही जागा यांची आहे त्यांची आहे, त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं आहे की त्या जागेवर केलेल्या बांधकामासाठी नगरपालिकेने परमिशन दिली आहे. आता जो आपण विषय सांगितलेला आहे त्या संदर्भात मी मुख्याधिकारी यांना सुद्धा फोनवरून आदेश दिलेले आहेत. त्यांना पुन्हा एकदा सरांच्या आणि आपल्या आंदोलनाच्या अनुषंगाने त्यांना पुन्हा लेखी आदेश देतो आहे की ज्या ठिकाणी कोर्ट स्टे आहे, ज्या ठिकाणी कोर्ट स्टे आहे ते वगळता, दोन ठिकाणी कोर्ट स्टे आहे, कोर्ट स्टे वगळता जे बांधकाम आहे इलिगल आहे ते तात्काळ काढण्याबाबतची नगरपालिका यांनी कारवाई करावी.
आपण जे आंदोलन केलं नेमकी काय मागणी होती आणि काय आश्वासन भेटले तुम्हाला?
कर्जत शहरामधील हिंदू तमाम समाजाची मागणी आहे, गेल्या सात महिन्यापासून ते पाठपुरावा करतायत. त्यांची भूमिका स्वच्छ आणि चांगली आहे, स्पष्ट आहे की जे आमचं हनुमानाचं मंदिर आहे त्या मंदिर परिसरामध्ये जो सर्वे नंबर एक, सर्वे नंबर दोनशे चव्वेचाळीस, दोनशे पंचेचाळीस आणि दोनशे सत्तेचाळीस या परिसरामध्ये अतिक्रमण झालेलं आहे आणि समोर दुसरं मल्लिकार्जुन मंदिर आहे, सर्वे नंबर सातशे पस्तीस आणि सातशे सदोतीस यामध्ये पण अतिक्रमण झालेलं आहे. आमच्या सर्व हिंदू समाजाची मागणी आहे की ते अतिक्रमण काढून टाका. तिथं आमचं हनुमानाचं मंदिर आहे, तिथं मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे, तिथं नॉनव्हेज खाणं, ते सगळं तिथं घाण टाकणं, तिथं भानगडी करणं हे आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून आज या सगळ्या हिंदू समाज सगळा रस्त्यावरती उतरला, कर्जतच्या चौकामध्ये रस्ता रोको केला आणि आमचे चार पाच बांधव अहिल्यानगरला उपोषणाला बसलेले आहेत. त्यामध्ये माने आहेत, मस्के आहेत, परदेशी आहेत आणि बोंगाळे फॅमिली आहे. तर त्यांना समर्थन देण्यासाठी हा आज रास्ता रोको झाला. माननीय तहसीलदार साहेब, माननीय पी आय साहेब, माननीय प्रांत साहेब आणि नगरपालिकेचे अधिकारी हे या मोर्चाला सामोरं जाण्यासाठी आले होते रास्ता रोकोला. तर त्यांनी मान्य केलेलं आहे. प्रांत साहेबांनी माननीय सी ओ साहेब नगर परिषदेचे आहेत त्यांना सक्त तोंडी सूचना दिलेल्या आहेत आणि दहा मिनिटाच्या आतमध्ये त्यांना लेखी देत आहेत. दोन स्टे आहेत, एक हनुमान मंदिराच्या तिथं जे सय्यद म्हणून आहेत आणि त्यांचा स्टे आहे आणि बोंगाड्याच्या तिथं एक पठाण म्हणून आहे त्यांचा स्टे आहे. ते सोडून बाकीचं सगळं जे अतिक्रमण आहे ते काढायच्या तोंडी आणि लेखी सूचना ते आता देत आहेत.
नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क अठ्ठ्याण्णव एकावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर व अठ्ठ्याण्णव एकावन्न शून्य सत्त्याण्णव एकशे एकाहत्तर. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.